VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
दुर्भाग्यानं भारतीय जनता पार्टीचे लोक एखाद्या योजनेत असं सांगतात की जसं उपकार केल्यासारखं सांगतात. त्याला विचारावं लागेल, बापू तुला आपल्या घरातून दिलं का वावर वखराला गेला होता तू? आपल्या त्याला विचार द्यायला गरजेचा आहे. आमची अवहेलना करू नको, ह्या लोकशाहीची अवहेलना करू नको. उपकार नाही आहे हे, तुझा कर्तव्याचा भाग आहे. जो त्या ठिकाणी राहील त्याला ते कर्तव्य करणं भागच आहे, तरच त्या ठिकाणी लोकशाही चालते. ही गोष्ट आवर्जून सांगणं गरजेचं आपल्याला. हे सरकार गेल्यात जमा आहे, हे काही जास्त दिवस राहणार नाही. महिना दीड महिना यांचा राहिलेला आहे, जाणारच आहे.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.